भगवान बाबा यांच्या एकत्रित जयंतीनिमित्त पिंपळगाव येथे उपस्थित मंच आणि मंचावर उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर, खरंच पिंपळगावची जयंती एक चांगलं उदाहरण आहे की रा-, महापुरुषांच्या जयंत्या कशा साजऱ्या करायला पाहिजेत. आणि मी खरंच या जयंती कमिटीचे सर्वांचे खूप अभिनंदन करते, इतक्या चांगल्या प्रकारे कार्यक्रम इथे आयोजित केला आणि किती छान कल्पना आहे बघा. भगवान बाबा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या दोन महापुरुषांची जयंती एकत्र करायची. आजकाल जे वातावरण सुरू आहे त्याच्यासाठी या सर्वांसाठी एक चांगला धडा आहे की आणखीही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एकत्र भावनेने आमचे महापुरुषही एक आहेत आणि त्यासाठी हे जयंतीचं एक यांनी जे आयोजन केलेलं आहे ते खूप चांगलं उदाहरण आहे. आता दोन्ही मा-, राष्ट्र, राष्ट्रसंत भगवान बाबा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या दोघांची सगळ्या महापुरुषांची जी शिकवण आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, शाहू फुले आंबेडकर या सगळ्यांची सगळ्यांची शिक्षण, सगळ्यांनी एकच सल्ला दिलेला आहे सगळ्यांना की शिक्षण, शिक्षणाचे महत्त्व पटवून दिलेले आहे आणि याच्यासारखं आणखी चांगलं उदाहरण होऊ शकत नाही. आपण बघतो की प्रत्येक गावात जयंत्या साजऱ्या होतात सगळ्या महापुरुषांच्या सगळ्या समाजात, आणि जयंत्या पण कशा साजऱ्या होतात की प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी ती साजरी करतात. पण हे एक पिंपळगाव असं एक गाव आहे की मी जिथे पाहिले आहे की सगळे मिळून की भगवान बाबा पण आमचे आहेत, अण्णाभाऊ साठे पण आमचे आहेत, फुले शाहू पण आंबेडकर आमचे आहेत आणि आम्ही सगळे एक आहे आणि सगळं गाव मिळून जयंती साजरी करते. मला वाटत नाही बाकीच्या जयंत्यामध्ये गेल्यानंतर आपण सांगतो की असं करा त्यासारखं आहे आणि बाकीच्यांनी पण शिकायला पाहिजे. आणि खरंच डीजे नाही लावलेला, मिरवणूक नाही काढलेली, हे एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे आणि हीच परंपरा सगळ्यांनी पुढे न्यायला पाहिजे. जे महापुरुषांची आपण इथे जयंती साजरी करतोय त्यांनी जे आपल्या इथे विचार पेरलेले आहेत, त्यांचे जे महान विचार पेरलेले आहेत की ज्यांची जी वैचारिक शिदोरी आपण पुढे न्यायची आहे की या वाचून आणि शिकून मोठे व्हायचे आहे, आपल्या समाजाचा उद्धार करायचा आहे, आपली आर्थिक परिस्थिती बदलायची आहे आणि हे ज्ञान आणि त्यांची जी शिदोरी घेऊन आपण पुढे जायचे आहे. आणि ही जयंती अशी साजरी करणं, डीजे न लावणं, मिरवणूक न काढणं, एकत्रित जयंती साजरी करणं हेच पहिलं पाऊल आहे. आणि याच्या पुढे यांचा आदर्श, असा आदर्श प्रत्येक गावाने घेतला पाहिजे आणि महापुरुषांची खरंच वैचारिक शिदोरीच आपण पुढे नेली पाहिजे, तरच आपण आ-, आधुनिक भारताचे नागरिक समजले जाऊ. एवढे दोन पो-, शब्द बोलून इथे सगळ्यांना शुभेच्छा देते आणि कमिटीचे मी परत आभार मानते की एवढ्या चांगल्या जयंतीसाठी मला इथे उप-, अ, निमंत्रित केलं. धन्यवाद. Thank you.